नमस्कार.
तेव्हा
2017ची शिक्षक भरती ही आपली प्रलंबित आहे, सर्वांना माहिती आहे.
आहे एकही वेळेस मला बोलवलं इथं आता एवढे दिवसात, 2 दिवसात एकही वेळेस बोलवलं
आज या ठिकाणी मी उपोषणाला बसलो आहे. बरेचसे आमचे सहकारी इथं आलेले आहेत, सकीनवार सर असतील, बाकी सर्व सहकारी आहेतच.
बोलवलं.
परंतु आज आम्हाला 3:30-4 वाजता शिंदे सरांनी भेटायसाठी बोलवलं होतं.
नाही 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 बोललो फोन उचलतो सर म्हणलं नाही. सर म्हणलं ठीक आहे बाबा, कोणाला पाहिजे म्हणलं
मी, खरात सर आणि बरेच आपले शिक्षक मंडळी त्या ठिकाणी आम्ही सरांना भेटायला गेलो आणि भेटायला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला माजी सैनिकच्या राऊंडबद्दल सविस्तर माहिती दिली.
साहेबांनी फोन काय विषयच नाही दुसरा आहे म्हणलं काल त्याच्या त्याच्यात खेळणी बी लागला होता बोरेला. ऐका म्हणलं आता काय सर असं आहे का मग
त्यांनी सांगितलं की ज्या जागा उपलब्ध आहेत त्या जागा आम्ही लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करतो.
मग त्याने ऐकू ऐका हो, त्यांना वाटू लागलं मला वय असेल तर 100% होत होतं, समाज नाही झालं असं.
आम्ही आतापर्यंत जी निवेदनं दिलेली आहेत, जे विनंती केलेली आहेत, ते सर्वच्या सर्व त्यांनी ज्या आपल्या गोरे मॅडम आहेत त्या गोरे मॅडमकडे एक प्रपोजल तयार करण्यासाठी दिलेलं आहे आणि ते प्रपोजल माननीय आयुक्त साहेब यांच्याकडे ते जाणार आहे आणि ते गेल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांचं ॲप्रुव्हल मिळाल्यानंतर आपल्याला पुढची कारवाई करता येईल असं शिंदे सरांचं म्हणणं आहे.
काही नाही, माशा सोडून येऊन टाकू. ते आपले हे आहे का नाही त्याचं काहीच नाही, त्याचं तुम्हीच ऐकली आणि त्या पिटिशन करते आम्हाला विचारला म्हणजे झाली बात. ते काय म्हणलं नाही, त्यांनी दुकान डॉक्टर मारे असं विचारलं की
परंतु हे लक्षात घ्या की जोपर्यंत 2017च्या भरतीमधील अभियोग्यताधारक हे मोठ्या संख्येनं इथं उपस्थित होणार नाहीत तोपर्यंत आपल्या भरतीला मार्ग मोकळा होणार नाही, भरतीला सुरुवात होणार नाही.
असं काय खेळाचा विचार नाही, दुकान डॉक्टर साहेब अरे बघितलं किती किती लागायचे.
इवन एवढं जरी सांगतो की शिंदे सरांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही इथं उपोषणाला बसले म्हणून आम्हाला 2017ची भरती ही परत एकदा सुरू करायची आहे, नाही तर आमची मानसिकता देखील नव्हती, आम्ही पूर्णपणे हा टॅब बंद करणार होतो, पण तुम्ही बसल्यामुळे आम्हाला परत एकदा आता त्या विशिष्ट कंपनीकडे हे पोर्टल सुरू करण्यासाठी विनंती करावं लागेल, त्यांची विशिष्ट निधी उपलब्ध करून द्यावा लागेल आणि 2017ची जी प्रलंबित शिक्षक भरती आहे ती पुनर्जीवित करावी लागणार आहे.
तरी माझे 17च्या भरतीमधले आता तुमचे राऊंड किती राहिले आता दुकान डॉक्टर मारे. कदर नाही काय पूर्ण गेम केलाय सर. कदरला त्याला कदरला भागत 100% आहे. कॅम्प म्हणजे 2 नंबर आपला पिटिशन नंबर पडायला यायचं. हा झालं झालं.
आणि त्यांनी सांगितलं की येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये आम्ही माजी सैनिक रूपांतरण यादी लावणार आहोत आणि शिक्षक भरती जी 2017ची 50% मागासवर्गीय पद कपात आहे, 8 एप्रिलला त्याच्यावर सुनावणी आहे.
क्युरी होती थोडीफार, क्युरी काढल्यानंतर याची पिटिशन नंबर पडतो. सर तिथं आता आम्हाला बघा आता आमच्या आता सगळ्यात मोठी म्हणलं तर देवानं केला असं तर सगळ्यात विलग होम डिस्ट्रिक्टच मग.
सुनावणीनंतर काय करता येईल त्याबद्दल देखील शिंदे सर आमच्यासोबत बोलले.
आणि तिथला जर आमचा पॉझिटिव्ह आला म्हणजे आज तुम्हाला एका बापाने तुम्हाला एकत्र.
परंतु मला असं वाटते की आपण जर जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहिलात तर आपल्याला त्या माजी सैनिक रूपांतरण यादी आणि 50% शिक्षक.
हो नाही ना.